Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यातील कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असतानाच आता धाराशिव जिल्ह्यातही अशाच प्रकारच्या अनर्थ थोडक्यात टाळण्याची माहिती समोर आली आहे. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यात गुरुवारी सरपंच असणाऱ्या नामदेव निकम यांचा जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. तुळजापूरमधील बारुळ गावानजीक हा प्रकार घडलाय. नामदेव निकम हे मेसाई जवळच्या गावचे सरपंच आहे. गुरुवारी रात्री काही गुंडांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. नामदेव निकम हे बारुळ गावातून आपल्या मेसाई जवळगा गावाच्या दिशेने जात असताना हा प्रकार घडलाय. नामदेव निकम हे आपल्या चारचाकी वाहनाने जात होते. त्यावेळी काही गुंडांनी नामदेव निकम यांच्या गाडीवर अंडी फेकत त्यांची गाडी अडवली. त्यानंतर त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. यानंतर गुंडांनी निकम यांच्या गाडीवर पेट्रोल ओतून गाडी जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र सरपंच नामदेव निकम यांचा जीव थोडक्यात बचावलाय. या हल्ल्यात सरपंच नामदेव निकम आणि आणखी एक व्यक्ती जखमी झालाय. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी येत पंचनामा केलाय. प्राथमिक तपासात हा हल्ला पवनचक्कीच्या वादातून हल्ला झाला असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे धाराशिव जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागात गुंड दहशत माजवत असल्याच्या बातम्या सातत्याने समोर येत आहे. आता या ठिकाणी थेट सरपंचाला जीवे मारण्याचा प्रयत्न झालाय. त्यामुळे आता या प्रकरणात पोलीस काय कारवाई करतात आणि गुन्हेगारांना कधी पकडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सरपंच नामदेव निकमांनी सांगितलं नेमकं काय घडलं ते. मी रात्री तुळजापूरवरून जवळग्याला परतत होतो. त्यावेळी माझ्या गाडीच्या दोन्ही बाजूंनी अचानक दोन बाईक आल्या. बाईक स्वार सतत हॉर्न वाजवत होता. त्यांना पुढे जायचं असेल असं आम्हाला वाटलं आणि आम्ही गाडी रस्त्याच्या मधोमध आणून स्लो केली. आमच्या गाडीचा वेग जसा कमी झाला तसा एका बाजूने गाडीवर दणका बसला. डाव्या बाजूच्या दरवाजाची काच फोडून आमच्या गाडीत पेट्रोलचे फुगे टाकण्यात आले. तेव्हा आम्ही गाडीचा वेग वाढवला आणि पुढे गेलो. त्यानंतर आमच्या गाडीच्या काचेवर अंडी फेकण्यात आली. अंडी फेकण्यामुळे समोरचं काही दिसेनाच, त्यामुळे आमची गाडी पुन्हा स्लो झाली. त्यानंतर गुंडांनी गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला असे नामदेव निकम यांनी म्हटलंय. हा हल्ला पवनचक्कीच्या वादातून झाला असावा असा माझा संशय. असे सुरू राहिल्यास आम्ही काम कसे करणार? मला पोलिसांनी सुरक्षा दिल्यास बरे होईल असे नामदेव निकम यांनी सांगितले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.